नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, यावर्षी आपण Jay Kisan हायटेक नर्सरीचा आडसाली सीझन हा तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं, तुमच्या सहकार्यानं चांगल्या रीतीने आपण पार केलेला आहे. यावर्षी आपण आडसालीला शहाऐंशी झिरो बत्तीसची नऊ लाखाच्या वर विक्री केलेली आहे आणि आता येणारा सुरूचा आणि पूर्व हंगाम यासाठी दोनशे पासष्टची आपल्याकडे भरपूर मागणी आहे आणि त्या दोनशे पासष्टच्या मागणीसाठी आपण गेल्या वर्षी कर्नाटकमधून दोनशे पासष्ट ह्या ऊसाचं फाउंडेशनचं वाण आणलं होतं आणि त्याचा स्वतःचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. संतोष हनुमंत जाधव यांच्यावर हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आपण आणि या प्लॉटला आता आठ महिने पूर्ण झालेत. बारा ते तेरा कांडीवर प्लॉट आहे. या प्लॉटचे पूर्ण मार्गदर्शन आबा गिरणवाले ॲग्रो यांच्याकडून झालेलं आहे आणि प्लॉटची पूर्ण देखभाल व्यवस्थित आणि चांगल्या अ, पद्धतीने झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये, एकदम हेल्दी प्रमाणात हा प्लॉट आपण ग्रो केलेला आहे. आणि ज्यांना कोणाला पूर्व हंगामासाठी दोनशे पासष्ट हाऊस लागणार आहे त्यांनी अ, आधी बुकिंग केलं तर त्यांना उत्तम क्वालिटीची आपण रोपं देणार आहे. कर्नाटकमधून आपण फाउंडेशनचं बियाणं आणलेलं आहे, तर ज्यांना कोणाला लागणार आहे त्यांनी लवकरात लवकर पूर्व हंगाम आणि सुरूच्या लागणीसाठी बुकिंग करावं. धन्यवाद.